नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे क्राईम डायरी तीनशे दोन या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, हायबॉक्स या ॲप संदर्भात एक मोठी बातमी येत आहे आणि बातमी अशी आहे की हायबॉक्स उर्फ सुत्रुला एक्सप्रेस प्रायव्हेट लिमिटेडचा सी ई ओ जय रमण याला दिल्ली पोलिसांच्या स्पेशल सेलने अटक केली आहे. त्याला भारताच्या दक्षिण विभागातील चेन्नई येथून अटक करण्यात आली आहे. हा संपूर्ण घोटाळा सुमारे पाचशे कोटी रुपयांचा असल्याचे बोलले जात आहे. विशेष म्हणजे या ॲपचं प्रमोशन करणारे सेलिब्रिटी, इन्फ्लुएन्सर्स यांची भली मोठी लिस्ट दिल्ली पोलिसांनी तयार केली आहे. त्यामुळे या सो कॉल्ड सेलिब्रिटींवर काय कारवाई होणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन अपडेट प्राप्त होतील. तर स्वागत आहे तुमचं क्राईम डायरी तीनशे दोन या यूट्यूब चॅनलवर. ज्यांना हायबॉक्स या ॲपबद्दल काही माहीत नाहीये, मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगू इच्छितो की ते एक ई कॉमर्स प्लॅटफॉर्म आहे. तेथून तुम्हाला दररोज एक पर्सेंट परतावा मिळू शकतो असा दावा या ॲपद्वारे केला जात होता. प्लॅटफॉर्मसाठी मोठ्या जाहिराती केल्या गेल्या. अशा ॲप्लिकेशनचा वापर करून हजारो लोकांची दिशाभूल करून लाखो रुपये गुंतवले गेले. तुम्ही त्यात कितीही गुंतवा असा दावा कंपनी करत असे. शंभर दिवसात दुप्पट होईल यासाठी काही विशिष्ट प्रकारे जाहिराती केल्या गेल्या. यामध्ये या जाहिराती करण्यासाठी प्रामुख्याने कंपन्यांनी काही सेलिब्रिटी आणि इन्फ्लुएन्सर्स म्हणजेच प्रभावशाली व्यक्तींचा वापर केला गेला. त्यामध्ये अभिनेत्री भारती सिंग, यूट्यूबर elvish yadav यासारख्या लोकांचा समावेश होता. आता बातमी येत आहे की दिल्ली पोलिसांनी दहा सेलिब्रिटींना आधीच कायदेशीर नोटीस पाठवली आहे. त्यापैकी प्रमुख नाव समोर येत आहे ते म्हणजे rhea chakraborty हिचं. rhea chakraborty जी बॉलिवूड अभिनेत्री आहे, तिचे नाव तुम्ही यापूर्वी ऐकले असेल. याशिवाय यूट्यूबर सौरभ जोशी, अभिषेक मालन, पूरब झा, हर्ष लांबा, लक्ष चौधरी, दर्शन सिंग, क्रेझी एक्स वाय झी आणि मिस्टर इंडियन हॅकर्स यांचा समावेश आहे. यासोबतच त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या भूमिकेचीही चौकशी केली जात आहे. यासोबतच आणखी वीस जणांचीही चौकशी होणार आहे. या कंपनीशी निगडीत कंपन्या उघडण्यात आल्या आहेत. म्हणजेच अशा आणखी वीस बनावट कंपन्या वेगवेगळ्या शहरामध्ये तयार झाल्या होत्या. त्यापैकी हायबॉक्स ट्रेडिंग प्रायव्हेट लिमिटेड आणि एच बॉक्स प्रायव्हेट लिमिटेड यांचा समावेश आहे. अशा कंपन्या तयार झाल्या ज्यांच्या माध्यमातून या सर्व पैशांचा खेळ सुरू होता.
या सेलिब्रिटींना प्रत्येक व्हिडिओमागे तीस ते पस्तीस लाख दिले गेल्याची चर्चा आहे. नागरिक अशा मूर्ख लोकांवर विश्वास ठेवून अशा प्रलोभनांना भुरळून जात आहेत. फसवणूक करून या ॲपने ॲपमधील संचालकांनी आणि कर्मचाऱ्यांनी लाखो रुपये कमवले, परंतु या ॲपमध्ये सर्वसामान्यांची गुंतवणूक होती. कोणी एक, कोणी दोन, तर कोणी पाच लाख देखील गुंतवले होते. तुम्ही म्हणत असाल, बाबा जरा हा ॲप आहे तरी काय समजवा, तर अगदी एक सोपं आहे. गुगल प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवर उपलब्ध असलेल्या ॲपची tagline resell and earn hundred percent win अशी आहे. ॲप डाउनलोड करताच अर्न ऑन अनबॉक्सिंग असे लिहिलेले दिसते, म्हणजेच बॉक्स उघडा आणि तुम्हाला पाहिजे ते ठेवा आणि बाकीचे नफ्यात विका. मिस्ट्री बॉक्स उघडला नाही तर पूर्ण पैसे परत, हे सर्व लिहिलेले दिसते. तुम्ही भारतीय चलनात अकरा लाख रुपयांचे बक्षीस जिंकू शकता असा दावा या कंपनीने केला होता. तुम्ही ॲपमध्ये गेल्यावर मिस्ट्री बॉक्समधून पैसे कमावल्याबद्दल किंवा इतर कोणाचा संदर्भ देऊन पैसे कमावण्याबद्दल लिहिले गेलेले असते. तुम्ही किमान तीनशे रुपये गुंतवून बॉक्स खरेदी करू शकता. सोप्या भाषेत म्हणजे एखाद्या दुकानात बॉक्समध्ये अनेक वस्तू ठेवलेल्या असतात, पण काय माहीत ह्यामध्ये काय निघू शकेल. त्या बॉक्ससाठी तुम्हाला निश्चित किंमत मोजावी लागते. यानंतर बॉक्स उघडला जातो आणि जर तुम्हाला वस्तू आवडली तर ती तुम्ही ठेवा. जर तुम्हाला आवडत नसेल किंवा तुम्हाला एखादी गोष्ट आवडली असेल तर एक बॉक्स बनवा आणि किंमत ठरवा. आता तुमचा बॉक्स दुसरा कोणीही विकत घेऊ शकेल. अशी एक लांब साखळी तयार होत राहते. तीनशे रुपयांच्या बॉक्समध्ये तीनशे चाळीस ते चोपन्न हजार नऊशे नव्वद रुपयांचा माल असू शकतो. हा बॉक्स तीनशे तीन रुपयांपासून नऊशे साठ रुपयांना विकला जातो. मोठ्या किमतीच्या बॉक्समध्ये काय असेल हे सांगण्याची गरज नाही. सर्व काम डिजिटल आहे. म्हणजेच बॉक्स उघडला तर माल तुमच्या घरी पोहोचेल, नाहीतर ॲपवरच खेळ सुरू राहील. सोशल मीडियावर केलेल्या अनेक पोस्टनुसार अनेकांनी ॲपमध्ये अनेक बॉक्स खरेदी केले आहेत. याचाच अर्थ चांगली रक्कम या ॲपमध्ये गुंतवली गेली आहे. अनेक जाणत्या लोकांनी त्याचा प्रचारही केला होता. मात्र आता या ॲपवरून पैसे निघत पैसेच निघत नसल्याचं समोर येत आहे. तर असा हा सगळा बनवाबनवीचा खेळ होता. या घटनेवरून एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित झाला आहे. मागील काही वर्षांपासून काही समाज माध्यमांवर छोटे मोठे प्रभावशाली व्यक्ती तयार झाले आहेत. या प्रभावशाली व्यक्तींवर आपण अतिविश्वास ठेवतो असे तुम्हाला वाटत नाही का? दररोज कोणीतरी टुकार इंस्टाग्राम रील स्टार प्रमोशन करतो. ते नेमकं काय प्रमोट करत आहे, लोकांवर त्याचा काय प्रमुख परिणाम होऊ शकतो याची कोणतीही माहिती घेत नसतात. भविष्यात असे प्रकार आणखी वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तुम्ही एखाद्या ठिकाणी गुंतवणूक करत असाल तर आधी विचार करून गुंतवणूक करा, अन्यथा अशा भूलथापांमुळे मोठ्या गंभीर प्रकाराला सामोरे जावे लागण्याची शक्यता आहे. दिल्ली पोलिसांनी या प्रकरणी पाचशे ते हजार कोटी रुपयांच्या फसवणुकीचा दावा केला गेला आहे. या प्रकरणात पोलिसांनी मो एका माशाला जरी अटक केली असेल तरी यामागे आणखी काही मोठे मासे गळाला लागण्याची शक्यता आहे. यापूर्वी त्यांनी अशा प्रकारे ॲप काढून कोणाची फसवणूक केली आहे का याचा तपास होणे आवश्यक आहे, कारण इतकी भारी कल्पना घेऊन नागरिकांना गंडा घातला गेला आहे. हे काम कोणत्या ऐऱ्यागैऱ्याचे असूच शकत नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या प्रकरणाबद्दल नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. मित्र आणि मैत्रिणींनो, गेल्या काही वर्षांमध्ये सायबर फसवणुकीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. तुमचीच अशा प्रकारे ऑनलाईन जर फसवणूक झाली असेल तर तात्काळ नजीकच्या सायबर क्राईम विभागाकडे किंवा ऑनलाईन पोर्टलवरती आपल्या तक्रारी नोंदवा, जेणेकरून या प्रकरणाचा तपास सुरू होईल. गेल्या काही वर्षांमध्ये पोलिसांकडून सायबर ठगांवर कारवाई केली जात आहे, परंतु ती तितकीच योग्य पद्धतीने होत आहे असे नाही. परंतु जर तुम्ही तक्रार दिली तर भविष्यामध्ये समजा एखाद्या ठगाला पोलिसांना पकडण्यात यश आले तर नक्कीच तुमचे पैसे काही प्रमाणात तरी मिळू शकतात. मित्रांनो, जर तुमची अशी फसवणूक झाली असेल तर कृपया करून पोलिसांना संपर्क साधा. मित्रांनो, तुम्हाला क्राईम डायरी तीनशे दोन हा चॅनल आवडला असल्यास नक्की सबस्क्राईब करा, आमचं मनोबल वाढवा, जेणेकरून आम्ही नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवू शकू. धन्यवाद.